प्रचार करत आहे, तर त्या प्रभागामध्ये स्पेशली काही तुम्हाला असं वाटते की इथे विकास कामं करण्याची अत्यंत महत्त्वाची म्हणजे आवश्यक आहे, असं तुम्हाला काही आढळलं?
हो, मला असं भरपूर ठिकाणी आढळलं. सर्व्हिस लाईन जी आहे, नाल्या क्लीन करून त्यांनी रस्त्यावरच ठेवलेलं आहे. अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे इकडे खडकपुरा, डांगरीपुरा आणि
अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे येथे स्थानिक नगर परिषद निवडणूक 2025ची निवडणूक आता नगराध्यक्ष पदासाठी उभ्या असलेल्या प्रत्येकच महिला उमेदवारासाठी आता प्रतिष्ठेची ठरणार आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मिळालेल्या सौ.भावना प्रफुल यादव यांनी प्रचारादरम्यान आमच्या प्रतिनिधीला दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये निवडून येण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. नागरिकांचा मिळालेला प्रचंड विश्वास व आशीर्वाद यामुळे मी नक्की निवडून येईल असा आशावाद सुद्धा त्यांनी व्यक्त केला आहे. भावना यादव ह्या सर्व उमेदवारामध्ये उच्च विद्याविभूषित अशा महिला आहे. त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी प्राप्त केली आहे. माझ्या शिक्षणाचा उपयोग मी शहराच्या विकासासाठी करेल. स्थानिक मतदारांनी त्यांना संधी दिल्यास नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधांकडे व शहरांच्या विकासाकडे लक्ष देऊन त्या पूर्ण करण्यास कोणतीही कुचराई करणार नाही, असे प्रतिपादन त्यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, अमरावती.
नमस्कार, मी वैष्णवी. MB न्यूजच्या या विशेष आजच्या सत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं मी स्वागत करते. आणि आज आपण वळूया की आता प्रचाराला सुरुवात झाली आहे आणि अशाच एका चांदूर रेल्वे शहरामध्ये ज्या नगराध्यक्ष पदासाठीच्या ज्या उमेदवार आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाकडून, अशा उमेदवाराला आपण आज भेटणार आहोत. नमस्कार ताई, आपला परिचय?
मी भावना प्रफुल यादव, चांदूर रेल्वेमधून मला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी प्राप्त झालेली आहे. त्याबद्दल पक्षाचे मी खूप खूप आभार मानते. नमस्कार.
ताई, तुम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे, तर तुम्हाला प्रभागामध्ये उमेदवारांकडून, ताई तुम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे, तर या <clears throat> प्रभागामध्ये तुम्हाला काही जनतेकडून प्रतिसाद मिळतोय का?
हो, मला जनतेकडून प्रतिसाद चांगला मिळतो आहे. त्यांचा एकच जो प्रश्न आहे, मी एका एरियामध्ये गेली होती, खडकपुरा म्हणून जो एरिया आहे, तिथले लोक जे म्हणतात मला की ताई पहिले तुम्ही सर्व्हिस लाईनचं काम कराल का? मी म्हटलं हो, मला तुम्ही प्रतिसाद द्या, म्हणजे मला मीच निवडून देण्याचं तुम्ही काम करा, तुमचं काम मी नक्कीच पूर्ण करेल, असं मी त्यांना आश्वासन दिलेलं आहे आणि त्यांचं काम मी नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करेनच. जनतेने जर मला पूर्ण 100% जर दिला रिस्पॉन्स दिला निवडून येण्याचा, तर मी 100% त्यांचं काम करेलच.
प्रचारादरम्यान जनतेचे तुमच्यासमोर काही आव्हान किंवा तुम्ही प्रचार करत आहे, तर त्या प्रभागामध्ये स्पेशली काही तुम्हाला असं वाटते की इथे विकास कामं करण्याची अत्यंत महत्त्वाची म्हणजे आवश्यक आहे, असं तुम्हाला काही आढळलंय?
हो, मला असं भरपूर ठिकाणी आढळलं आहे. सर्व्हिस लाईन जी आहे, नाल्या क्लीन करून त्यांनी रस्त्यावरच ठेवलेलं आहे. अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे इकडे खडकपुरा, डांगरीपुरा आणि महादेव घाटावर मी 3 ठिकाणी आतापर्यंत प्रचार केलेला आहे. त्या ठिकाणी मला सर्व्हिस लाईनचा मेन प्रॉब्लेम दिसलेला आहे. पाण्याचा पण भरपूर प्रॉब्लेम आहे. जी सर्व्हिस लाईन आहे ती पूर्ण रस्त्यावर आहे, एकदम मीन्स रस्त्याच्या मध्ये सर्व्हिस लाईनचे जे पाणी येतं सर्व्हिस लाईनमधून ते रस्त्यावर आलेलं आहे. त्यामुळे सर्व्हिस लाईनचा एक प्रॉब्लेम म्हणजे भरपूरच मोठा प्रॉब्लेम आहे की जाण्या येण्यासाठी रस्तेच नाही आहे. आणि मेन म्हणजे परत रस्त्यांचा पण प्रॉब्लेम आहे, तिकडनं जाण्यासाठी रस्तेच नव्हते आम्हाला यायला व्यवस्थित. हा जो एक सेकंड पॉईंट आहे, हा मी एक प्रश्न सॉल्व्ह करून.
नक्कीच. तर तुम्हाला काही जनतेकडून असं काही आव्हान आलं आहे का किंवा तुम्हाला असा विश्वास वाटतोय का तुम्ही प्रचाराचा आता अंतिम टप्प्यामध्ये पोहोचताय प्रचाराचा, तुम्हाला असा विश्वास वाटतोय का की निवडून येण्याचा?
हो, मला जनतेने आश्वासन दिलेलं आहे की ताई आम्ही तुम्हालाच निश्चितच तुम्हालाच आम्ही वोट करू. तुमचं जे एज्युकेशन आहे तुमच्या एज्युकेशनचा फायदा नक्कीच जनतेपर्यंत पोहोचत आहे. तुम्ही एक सुशिक्षित स्त्री असल्यामुळे आम्हाला असं वाटतं की या चांदूर भागामध्ये अशीच एक स्त्री पाहिजे, असं मला लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. चांगला प्रतिसाद मिळाला.
जनतेचा असा प्रतिसाद आहे, परंतु तुम्हाला वैयक्तिक जर सांगायचं असलं तुम्हाला विश्वास आहे स्वतःला का आपण या प्रभागामध्ये नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीच्या रिंगणात आहोत आणि लोकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर आहोत, तर त्या विश्वासाने असं तुम्हाला वाटतोय की निवडून या?
हो हो, असं मला वाटतंय ना. भरपूर लोकांकडून मला प्रतिसाद मिळाला की 100% आम्ही तुम्हालाच निवडून देऊ, असं त्यांचं म्हणणं मला आतापर्यंत तरी ऐकायला आलेलं आहे. प्रत्येक घरी मी जाऊन जाऊन प्रचार करता एकही असं घर सुटलेलं नाही आहे माझं. प्रत्येक घरी जात आहे तर ताई, सगळे ताई काकू वगैरे जे आहेत, नाही ताई तुम्हालाच आम्ही वोट करू असं त्यांचं मत आहे. देते की ताई आम्ही तुम्हालाच वोट करू, भावना ताई आम्ही तुम्हालाच निवडून देण्याचा प्रयत्न करू, असं त्यांचं मत आहे. आणि भरपूर लोकांचे मी मोठे मोठे आजोबा आजी वगैरे आहेत त्यांचे मी आशीर्वाद घेतच आहे. ते मला आशीर्वाद देतच आहेत, म्हणत आहेत की ठीक आहे आम्ही तुम्हालाच वोट करू.
ताई, तुमचं एज्युकेशन म्हणजे बाकी जे प्रतिस्पर्धी आहे काँग्रेसकडून ते त्याच्या प्रतिस्पर्धीमध्ये आपण थोडं एज्युकेटेड आहे. तुमचं एज्युकेशन इंजिनियरमध्ये झालेलं आहे. आपण पाहतो आहे की या शहरामध्ये जे बाकी उमेदवार आहे, काँग्रेस असो, वंचित बहुजन आघाडी असो आणि बाकी पक्ष असो, त्या पूर्ण पक्षामध्ये आपण एक एज्युकेटेड व्यक्तिमत्व पाहायला मिळते आहे. तर या शिक्षणाचा फायदा असं जनतेला वाटणार का की आपल्याला निवडून दिलं पाहिजे किंवा तुम्हाला असं वाटते का?
हो, हो, मला असं वाटतंय की जनतेने मला निवडून द्यायला पाहिजे, कारण माझं जे एज्युकेशन आहे डिप्लोमा प्लस इंजिनिअरिंग झालेलं आहे माझं.
इंजिनियर कुठल्या?
माझी जी ब्रांच आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालेलं आहे माझा डिप्लोमा पण माझा मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधून झालेला आहे. अमरावती युनिव्हर्सिटीमधून मी पासआउट आहे. 72% मला पर्सेंटेज आहेत. ॲग्रिगेट जो आहे माझा 75 आहे. सॉरी, मला तरी वाटतं की शिक्षणाचा भरपूर सुशिक्षित ज्या स्त्रिया आहेत त्यांना एज्युकेशनचा फायदा कळतोच, त्यामुळेच घराला पण सपोर्ट मिळून जातो. जो शिक्षणाचा एक असतो ना की स्त्री शिकली तर घर शिकतं असं म्हणतात.
नक्कीच. तर या होत्या नगराध्यक्ष पदासाठीच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेल्या भावनाताई यादव आणि त्या प्रचारादरम्यान जनतेचा त्यांना भरघोस असा प्रतिसाद असल्याचंही मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं आहे. तर अशाच रोखठोक भूमिकेसाठी आपण पाहत रहा MB news.